सर्पदंशामुळे मृत्यू झालेल्या शेतमजुरांच्या वारसांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेतून लाभ द्यावा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वन विभागाला दिले आहेत. मुंबईत आज त्यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वन्य जीव मंडळाची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. सर्पदंश झाल्यावर तातडीने उपचार मिळावेत यासाठी सर्पदंशावरील औषध असलेलं क्लिनिक ऑन व्हील सारखा उपक्रम हाती घ्यावा असंही त्यांनी सांगितलं. पेंच इथे पाणमांजर, नाशिक इथे गिधाडं आणि गडचिरोली इथे रानम्हैस यांच्या प्रजनन केंद्र उभारण्यासाठीही मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली. वनप्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबातल्या सदस्याला वनमजूर म्हणून सामावून घेण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी यावेळी घेतला. वृक्षारोपण केलेल्या रोपांचं संगोपन केलं जावं यासाठी राज्यभर एक पेड माँ के नाम ही योजना राज्यात प्रभावीपणे राबवण्याचं सांगत दुर्मिळ होत चाललेल्या वनस्पतींच्या संवर्धनासाठी वन विभागाने प्रयत्न करावेत अशा सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी दिल्या. या बैठकीला वनमंत्री सुधीर मुनगंटीवार दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.